भोकरदन तालुक्यातील धावडासह परिसरात गावोगावी घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणपतीचं विसर्जन करण्यात आले. दहा दिवसांच्या गणेशोत्सवात अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. दहा दिवस गणपतीची पूजा अर्चा व मनोभावे सेवा केल्यानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी ढोलताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात उत्साह आणि भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. विशेष म्हणजे धावडा गावातील मुस्लिम बांधवांनी विसर्जन मिरवणुकीवेळी गणेश मंडळच्या कार्यकर्त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. त्याचबरोबर गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन हिंदू मुस्लिम ऐक्याचं आदर्श उदाहरण समाजासमोर ठेवले. यावेळी धावडा गावातील अनेक मुस्लिम बांधव उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी मजहर पठाण, भोकरदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.